आदिवासी कुटुंबियांच्या घराला अचानक लागली आग. आगीत घरातील मौल्यवान वस्तूंसह जीवनावश्यक वस्तू जळून खाक. धडगाव तालुक्यातील कात्रा गावात एका घराला आग लागल्याने संपूर्ण घर जळून खाक झाल्याची घटना घडली. रायमल रडत्या पावरा असे घर मालकाचे नाव असून घरातील मौल्यवान वस्तूंसह जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्या आहेत. आगीचे कारण अद्याप समजू शकले नाही. कात्रा येथील रायमल पावरा हे जेवण करून घराबाहेर कुटुंबासह बाहेर झोपलेले होते. घर बंद असताना अचानक आग लागली. ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले होते, मात्र आगीने रौद्र रूप धारण केल्याने संपूर्ण घर जळून खाक झाले. कात्रा हे दुर्गम भागात असल्याने येथे दळणवळणाची कुठलीही व्यवस्था नाही. त्यामुळे अग्निशमन दलाची गाडी घटनास्थळी पोहोचणे अशक्य आहे. सरपंच कपिल पावरा आणि ग्रामस्थांनी रायमल पावरा यांच्या कुटुंबियांना सरकारकडून तातडीने मदत मिळावी अशी मागणी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Dhadgaon.